नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर काही दिवसापूर्वीच दाखल झालेली लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार आज घराघरात लोकप्रिय झाले. अशातच आता या मालिकेत काम करणाऱ्या प्रमुख अभिनेत्रीच्या खऱ्या मुलीची अभिनय क्षेत्रात एंट्री झाली आहे. तर या मालिकेत मानिनी ही भूमिका सध्या प्रेक्षकांचं मन जिंकताना दिसते. ही भूमिका अभिनेत्री ऋतुजा देशमुख हिने साकारली. ऋतुजा देशमुखने आजवर अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. तसेच तिचे पती गिरीश जोशी हे सुद्धा अभिनेते आहेत. तर ऋतुजाच्या पावलावर पाऊल ठेवत तिच्या मुलीने देखील अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. तर ऋतुजा देशमुखची मुलगी साजिरी हिने एप्रिल मे एकोणीसशे नव्याण्णव या चित्रपटातून प्रमुख भूमिका साकारली आहे. या चित्रपटात ती जाई हे प्रमुख पात्र साकारताना दिसणार. विशेष म्हणजे तिचा हा पहिला चित्रपट आहे. येत्या सोळा मे रोजी हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होते. तर साजिरी आणि तिची आई ऋतुजा या दोघींमध्ये बरंचसं साम्य आढळताना दिसते. दोघींचा अभिनय आणि दिसणं सेमच वाटतंय असं प्रेक्षकांचा विश्वास आहे. तर सध्या अभिनय क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या साजिरीला प्रेक्षकांकडून शुभेच्छा मिळत आहेत. आपल्या चॅनलकडून सुद्धा साजिरीला या नव्या चित्रपटासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.